नमस्कार मी मनोहर पवार सर्व प्रेक्षकांचं आपण या ठिकाणी सहर्ष स्वागत करतोय आज दिनांक अठ्ठावीस तारीख प्रचाराचा प्रत्यक्ष रणधुमाळीला आजपासून सुरुवात होते इथं पाठीमागे जर बघितलं तर अनेक पक्षांच्या गाड्या या ठिकाणी परमिशन काढण्यासाठी खास करून या ठिकाणी उपस्थित आहेत सांगलीचे आर टी अधिकारी व एक खिडकीच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व पक्षाच्या उमेदवारांना या ठिकाणी परमिशन देण्यात येणार आहे जवळजवळ आपण जर बघितलं तर शंभरच्या आसपास गाड्या या ठिकाणी थांबलेल्या आहेत या माध्यमातून आता परमिशन मिळणार आहे एकंदरीत जिल्हा परिषद आणि पंचसमितीची निवडणुकी जीर्णधुमाळी आजपासून जोरदार सुरू झालेली आहे पहिल्यांदा आपण राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं निधन झालेलं आहे त्यांना आमच्या सर्व परिवाराच्या वतीनं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहून आपल्या महाचर्चेला या ठिकाणी आपण सुरुवात करतोय जिल्हा परिषदेमध्ये आणि समितीमध्ये अर्ज पाठिमाग घेतल्यानंतर जे प्रत्यक्ष लढत या ठिकाणी जी लागणार आहे ते जिल्हा परिषद आणि पंचायत समिती वाईज आपण या ठिकाणी सांगणार आहे पहिल्यांदा आपण जाऊया जाडर जिल्हा परिषद मतदारसंघाकडे नमस्कार मी प्रकाश कारगणीकर आपण जसं निवडणूक फॉर्म भरल्यापासून ते पाठिंबा घेण्यापासून एक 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 वर्तात आपण देत गेलेल्या माहितीचा त्यामध्ये आजचा फॉर्म काल फॉर्म भरायचा फॉर्म काढून घ्यायचा एकदम पूर्णपणे प्रक्रिया संपलेली आहे तर खऱ्या अर्थानं जे मैदानात उमेदवार राहणार आहेत त्या इथे लढाईच लढाई होणार आहे त्या पद्धतीने माहिती आपण सध्या देतो दे दे त्यामध्ये दे जिल्हा परिषद मतदारसंघातील पहिले जाडवा जिल्हा परिषद मतदारसंघ येतोय त्यामध्ये उभारलेले पहिले उमेदवार आहेत भाग्यश्री संजय कुमार तेवी या पोस्ट उमदीचे आहेत हे जाडवा जिल्हा परिषद मतदारसंघात उभारलेले आहेत त्यानंतर त्यामध्ये दुसरं नाव आहे रवी सावित्री तमणगोडा रवी रवी पाटील रवी पाटील हे मुळचे जाडबौला जिल्हा सांगली येथील आहेत तर त्यानंतर त्याच मतदारसंघात जिल्हा परिषदेसाठी सिंधुताई विठ्ठल पुजारी या तिघांचा अर्ज राहिलेला यामध्ये तेली यांचा यांचा जो चिन्ह आहे कमळ चिन आहे आणि तमणगोडा रवी पाटील सौ सावित्री तमनगोडा रवी पाटील यांचं जे चिन्ह आहे घड्याळ आहे आणि जो अपक्ष म्हणून उभा राहिला सिंधुताई विठ्ठल पुजारी यांचं चिन्ह गॅस सिलेंडर आहे या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत लागणार आहे तिरिंगी लढत लागणार त्यामुळं तुरशी लढत या मतदारसंघामध्ये लागणार असून संपूर्ण तालुक्याचं लक्ष या मतदारसंघाकडे लागून राहिलेलं आहे आणि आता आपण जाऊया जाडवबावलात पंचायत समिती मतदारसंघामध्ये या ठिकाणी रेणुका रेवणसिद्ध अराणी हे या जाडबावला जे आहेत त्या भाजपकडून उभे आहेत त्यांचं चिन्ह कमळ आहे त्यानंतर जर आपण बघितलं तर सौ कल्पना महादेव अंकलगी यासुद्धा ज्या डब्या बाबुलाचे आहेत त्यांचं चिन्ह हे गड्या या ठिकाणी दुरंगी लढत लागणार आहे तर आपण जाऊया माडग्याळ पंचा समिती गणामध्ये या गणामध्ये जर बघितलं तर शालंताई निंगप्पा कोरे आ, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उभे आहेत त्यांचं चिन्ह घड्याळ आहे तर त्यांच्या विरोधात आहेत लकडेवाडी येथील श्रीमती मंगलाबाई बाबू बंडगर यांचं चिन्ह कमळ आहे यानंतर आपण जाऊया उमदी जिल्हा परिषद मतदारसंघाकडे <coughs> उमदी जिल्हा परिषद मतदारसंघात उभारलेली उमेदवारांची नावे पुढील प्रमाणे आहेत त्यामध्ये यलगोंडा अमशिदा तोरणे यांचं चिन्ह कमळ आहे त्यानंतर विठ्ठल मनोहर सातपुते यांचं चिन्ह हात आहे हे दोघंही मुक्कामपोस्ट ठाण्यावर उमदीचे आहेत त्यानंतर पुढचं नाव आहे सुनील कांताप्पा सातपुते हे मुक्कामपोस्ट उमदीचे आहेत यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे शिवसेनेकडून ते शिवसेनेकडून त्यानंतर अरुण कुमार साहेबांना हिंदुस्थानी यांचं चिन्ह कपबशी आहे या जिल्हा परिषद मतदारसंघात एकूण चार उमेदवारांनी आपला अर्ज दाखल केला होता त्यानुसार त्यांना आज पक्षाकडून चिन्ह आणि पक्षांना जे कपशी चिन्ह मिळाले या पद्धतीने त्या मैदान सध्या उभे आहेत आपण जाऊया आता उमदी पंच समिती मतदारसंघामध्ये उमदी पंच समिती मतदारसंघामध्ये यावेळेला पहिल्यांदाच सरळ लढत या ठिकाणी होते आपण जाऊया उमदी समिती मतदारसंघामध्ये या मतदारसंघामध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी सरळ लढत झालेली आहे जर बघितलं तर सौ लता शिवानंद कुल्लोळे या भाजपकडून उभे आहेत तर त्यांच्या विरोधात काँग्रेस पक्ष आघाडीच्या वतीनं सौ संगीता बाबुराव सावंत यांनी उमेदवारी दाखल केलेली आहे दोघांच्या मध्ये आता सरळ लढत त्या ठिकाणी होणार आहे तर करजगी समिती मतदारसंघामध्ये सुद्धा दोनच उमेदवार मैदान आहेत एक भाजपचा उमेदवार मैदानात आहेत तर एक काँग्रेस आघाडीचा मैदा उमेदवार मैदान आहेत त्यामध्ये उत्तमराव मारुती कट्टीमणी मुक्काम बेळुंडगी तर राघवेंद्र महादेव हुनमोरे मुक्काम पृष्ठ बोरगी या दोन उमेदवारांमध्ये या ठिकाणी सरळ लढत होणार आहे आपण आता जाऊया संघ जिल्हा परिषद संघ जिल्हा परिषद मतदारसंघात जिल्हा परिषदसाठी उमेदवार अर्ज दाखल केलेले पुढील प्रमाण आहेत कावेरी प्रवीण औरादी हे मुक्कामपृष्ठ संघचे आहेत यांचं चिन्ह धनुष्यवाण आहे त्यानंतर सौ कविता किरण पाटील या मुक्कामपुष्ठ संघचे आहेत यांचं चिन्ह कमळ आहे त्यानंतर भारती बसवराज पाटील हे मुक्कामपुरुष संघचेच आहेत यांचं चिन्ह घड्याळ आहे त्यामध्ये प्रियांका रघुनाथ सपकाळी यांचं चिन्ह राळ आहे हे जन स्वराज्य पक्षाकडून हे उभे आहेत सध्या यामध्ये जिल्हा परिषद संघ जिल्हा परिषद मतदारसंघात एकूण चार उमेदवार उमेदवारांचे अर्ज उपलब्ध आहेत चौरंगी लढत चौरंगी लढत या मतदारसंघात होणार आहे तर आपण जाऊया संघ समिती मतदारसंघामध्ये या मतदारसंघामध्ये सुद्धा चौरंगी पंचरंगी लढत होण्याची शक्यता आहे प्रकाश गुंडुबंत करांडे हे शिवसेनेकडून धनेश मानावर या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत तर तुकाराम भीमू टोणे हे असंगीत जच्चे आहेत हे घड्याळ चिन्हावर राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीकडून निवडणूक लढवत आहेत तर सदाशिव महादेव दर्गाकर हे संघचे आहेत ते भाजपकडून या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत बिर्देव शिवाजी खोत हे असंगी जच्चे आहेत त्यांनी जनस्वराज्य शक्ती पक्षाकडून या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत तर संतोष साबोराय कुंभार हे मुक्कामपोस्ट संघचे आहेत त्यांनी नाळस चिन्हावरती आपली निवडणूक या ठिकाणी लढवत आहेत तर आपण जाऊया आता गिरगाव पंचसिमिती गणामध्ये या ठिकाणी सुद्धा चार उमेदवार रिंगणात आहेत त्यामध्ये राजकुमार रामचंद्र चव्हाण मुक्कामपोष्ठ गिरगाव हे धनुषबाण चिन्हावरती लढवत आहेत श्री बगली रविकुमार लक्ष्मण हे मोरबगीचे आहेत ते भाजपकडून या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत तर जगदेवा सिद्धगोंडा बिराजदार हे भिवरगीचे आहेत हे घड्याळ चिन्हावरती या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत तर नागनाथ बाबू मोठे मुक्कामपोष्ठ मोठेवाडी कोबो हे नाळाची बाग जनस्वराज्य शक्ती पक्षाच्या चिन्हावरती या ठिकाणी या, ते निवडणूक लढत आहेत आपण आता जाऊया दरिबडची जिल्हा परिषद मतदारसंघाकडे <coughs> या दरीबड जिल्हा परिषद मतदारसंघात सुरुवातीपासूनच एकदम रसिकेच सुरू आहे त्या खऱ्या तर या, या मतदारसंघात जिल्हा परिषद अर्ज दाखल केलेली उमेदवारांची नावे पुढील प्रमाणे अमोल तम्मा कराडे मुक्कापोष्ट करेवाडी तिकोंडी यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस राष्ट्रवादी त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा त्यानंतर आनंद अप्पा पाटील मुक्कामपोस्ट दरीबडची घड्या चिन्हावर ते सध्या आपला अर्ज दाखल केले आहेत त्यानंतर हे राष्ट्रवादीकडूनच आहे त्यानंतर पाटील सरदार संपतराव जे माजी जिल्हा परिषद सदस्य होते त्यांचं चिन्ह कमळ आहे त्यांनी या भाजपकडून त्यांची उमेदवारी दाखल आहे त्यानंतर मेरासो मोहम्मदीन मुजावर हे आसंगुरचे आहेत यांचं चिन्ह धनुषबाण यांनी शिवसेनेकडून आपला उमेदवार अर्ज दाखल केलेला आहे त्यानंतर सिरसेल भीमराया पाटील हे मुक्कामपोष दरीबडचे जे आहेत यांचं चिन्ह आहे सध्या कपबशी त्यानंतर पुढचं जो नाव आहे गजानन चनबसप्पा बागेळी यांचं चिन्ह आहे ॲटो रिक्षा हे मुक्कामपोष संघचेच आहेत यांनी या सहा उमेदवारांनी जिल्हा परिषदेसाठी या मतदारसंघात आपली निवडणूक लढवत आहेत आपण आता जाऊया दरीबडची पंच समिती मतदारसंघामध्ये या ठिकाणी पाच उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत त्यामध्ये लक्ष्मण पांडुरंग चव्हाण हे दरीबडचीचे आहेत त्यांनी काँग्रेसकडून या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे सुरेश माळाप्पा टेंगले मुक्कामपोष दरीबडचे आहेत ते शिवसेनेकडून धनुष्भान चिन्हावरती या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत अप्पासो तुकाराम थोरात हे दरिबडची येथील आहेत ते राष्ट्रवादी घड्याळ चिन्हाकडून या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत तर गुरुपाद बसगोंडा बसरगी हे दरिबडचीच आहेत त्यांनी भाजपकडून चिन्हावर निवडणूक लढवत आहेत तर दरेश्वर शिवाजी चौगले उर्फ डी एस हे मुक्काम पोस्ट जालेला खुर्द पोस्ट शिधनाचे आहेत त्यांनी अपक्ष म्हणून टेबल चिन्हावर निवडणूक या ठिकाणी लढवत आहेत तर आपण जाऊया आता त्रिकोंडी पंचसिमिती गणामध्ये या ठिकाणी दोनच उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत वैजंदा जालिंदर फनमाने हे मुक्कामपोष्ठ करेवाडी कोबोज आहेत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाच्या वतीनं तुतारी वाजवणाऱ्या माणूस हे चिन्ह घेऊन त्या ठिकाणी उभे आहेत तर नकुसा धर्मो शेंडगे हे सुद्धा मुक्कामपोष्ठ करेवादी करेवाडी पोस्ट कोणत्या देतील आहेत त्यांनी भाजपकडून या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत आपण जाऊया आता मुच्छंडी जिल्हा परिषद मतदारसंघाकडे मुच्छंडी जिल्हा परिषद मतदारसंघात खऱ्या अर्थानं तिरंगी लढत होण्याची चिन्ह समोर आलेली आहेत खऱ्या अर्थानं आणि ह्या निवडणुका सध्या तिरंगी निवडणूक होत असून यामध्ये पहिलं नाव आहे श्रीकांत कृष्णा गुरव श्रीकामपृष्ठ पाचापूर धनुषबाण चिन्ह यांचं चिन्ह आहे धनुषबाण शिवसेनेकडून यांनी आपले अर्ज दाखल केले त्यानुसार त्यांना पक्षाकडून चिन्ह मिळालेलं आहे त्यानंतर दुसरं नाव आहे देवर्षी रमेश गंगाणा यांचं चिन्ह आहे कमळ हे भाजपकडून आपला अर्ज दाखल केले त्यानुसार त्यांना भाजपून उमेदवारी मिळालेली आहे त्यानंतर तिसरं नाव आहे रमेश इरगुंडा पाटील मुक्कामपोष्ण मुचंडीचे आहेत त्यांचं चिन्ह आहे हात त्यांना काँग्रेसकडून उमेदवारी मिळाली सध्या काँग्रेसकडून आपला अर्ज दाखल करून ते मैदानात येत आहेत सध्या समोर आपल्या आपण आता जाऊया पंच समिती मतदारसंघामध्ये या ठिकाणी सुनीता आप्पासाहेब बेडगे या अमृतवाडीचे आहेत त्यांनी भाजपकडून या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे तर सौ अश्विनी राजकुमार मोरे या सुर्डीचे आहेत त्यांनी काँग्रेस आघाडीकडून उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेले आहे तर आपण आता जाऊया पंच समिती मतदारसंघामध्ये खोजेवाडी पंचायत समिती मतदारसंघामध्ये भाग्यश्री मारुती पवार या रामपूरच्या आहेत त्यांनी काँग्रेस आघाडीकडून या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे तर विना रमेश बिराजदार या मेंढगिरीच्या आहेत त्यांनी भाजपकडून या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे तर कुमारी डॉक्टर अंकिता सुलभा महाळाप्पा कोळेकर या रामपूरच्या आहेत त्यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी या ठिकाणी अर्ज दाखल केलेले आहे तर आपण आता जाऊया बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघाकडे बनार जिल्हा परिषद मतदारसंघात एकूण तीन उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते त्यानुसार त्यांचे नाव पुढील प्रमाणे सुनील रावसाहेब पवार यांना चिन्ह म्हणजे भाजपकडून ते सध्या रिंगणात आहेत हे मुक्कामपोस्ट सनबडीचे आहेत तालुका जज्जेला सांगली त्यानंतर दुसरं नाव आहे रवींद्र तानाजीराव सावंत हे मुक्कामपोष बनाळी यांचं चिन्ह आहे हात हे काँग्रेसकडून आपले उमेदवारी अर्ज रिंगणात येत आहेत सध्या त्यांची निवडणूक होत आहे त्यानंतर तिसरं नाव आहे प्राची महादेव हिंगमिरे हे मुक्कामपोस्ट वालिकिंडीचे आहेत त्यांचं चिन्ह आहे धनुष्य शिवसेनेकडून यांनी आपला अर्ज दाखल केला त्यानुसार आज खऱ्या अर्थानं मैदानात रिंगणात आज त्यांचं होणार आहे या आपला पुढचा मतदारसंघ आपण आता जाऊया बनाळी जिल्हा परिषद पंचायत समिती मतदारसंघामध्ये या ठिकाणी सुद्धा तिरंगी लढत होणार आहे अण्णासाहेब जगन्नाथ कोडक हे आवंडीचे आहेत त्यांनी शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे ते प्रचाराला सुरुवात केलेली आहे त्यानंतर मिलिंद शिवाजी पाटील हे बनाळी तालुक्यात जत जिल्हा सांगली येतील त्यांनी भाजपच्या तिकिटावरती या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे त्यानंतर प्रमोद विठ्ठलराव सावंत हे आचकनिळायचे आहेत त्यांनी काँग्रेस आघाडीच्या वतीनं आपला उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे आणि प्रचाराला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे तर आपण जाऊया आता येळवी समिती मतदारसंघामध्ये अशोक श्रीपती गोरड मुक्काम पोस्ट सनबडीचे आहेत त्यांनी शिवसेनेच्या वतीनं धनुष्यपान चिन्ह घेऊन निवडणुकीच्या मैदानात आहेत तर मधुकर पांडुरंग नरळे हे सरमडीचे आहेत त्यांनी काँग्रेसचं चिन्ह घेऊन हात चिन्हावरती ते निवडणूक लढवत आहेत तर विजय बिरजाप्पा रुपनर हे येळवीचे आहेत त्यांनी भाजपच्या कमळ चिन्हावरती आपली निवडणूक लढवत आहेत तर लक्ष्मण शिवाजीराव पाटील हे कुणी कोणाचे -कुन आहेत त्यांनी एअर कंडिशनर हे चिन्ह घेऊन अपक्ष म्हणून या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत त्यानंतर आपण जाऊया आता शेगाव जिल्हा परिषद मतदारसंघाकडे शेगाव जिल्हा परिषद मतदारसंघात एकूण चार जिल्हा परिषद सदस्यांचं उमेदवारी जर राहिले त्या ठिकाणी लढत होत आहेत चौघामध्ये तर यामध्ये पहिलं नाव आहे शिवाजी अशोक खिलारे मुकामपोस्ट बागलवाडीचे आहेत ते त्यांचं चिन्ह आहे कमळ त्यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे त्यानंतर परशुराम दरिबा सांगोलकर हे मुक्कामपोष कोसारीचे आहेत यांना काँग्रेस पक्षाकडून हा त्या चिन्हावरती निवडून लढवत आहेत किसन आकाराम टेंगले मुकामपोस्ट कोसारी यांना हे अपक्ष आहेत यांना चिन्ह मिळाले क बशी त्यानंतर शरद दामोदर सरगर जे मुकामपोस्ट बेवनूरचे आहेत त्यांना चिन्ह मिळालं टेबल खऱ्या अर्थानं या ठिकाणी चौरंगी लढत जिल्हा परिषद मतदारसंघात होत आहे तर पुढील मतदारसंघातील पंचायत समिती मतदारसंघातील नाव ठीक आहे आपण या ठिकाणी जाऊया शेगाव पंचायत समिती मतदारसंघामध्ये या ठिकाणी सचिन हनुमंत बोराडे हे शेगावचे आहेत त्यांनी भाजपचं कमळ घेऊन या ठिकाणी मैदानात आहेत तर चंद्रकांत शिवाजी शिंदे हे शेगावचे आहेत त्यांनी चिन्ह घेऊन निवडणुकीच्या मैदानात आहेत तर साहेबराव विठ्ठलराव शिंदे हे शेगावचे आहेत त्यांनी काँग्रेस आघाडीकडून या ठिकाणी हातचिन्ह घेऊन निवडणुकीच्या मैदानात आहेत तर कोसारी समिती गणामध्ये एकूण चार उमेदवार मैदानात आहेत दीपाली सतीश चव्हाण हे कोसारीचे आहेत हातचिन्ह घेऊन ते काँग्रेस आघाडीकडून मैदानात आहेत सुनीता संतोष टेंगले हे कोसारीचे आहेत शिवसेनेचं धनुष्यबाण घेऊन ते मैदानात आहेत अर्चना नाता पाटील या कुंभारीचे आहेत त्यांनी भाजपचं कमळ घेऊन निवडणुकीच्या मैदानात आहेत तर कमलाबाई जगन्नाथ जानकर या बेंगलुरच्या आहेत त्यांनी एअर कंडिशनर हे चिन्ह घेऊन अपक्ष म्हणून मैदानात आहेत त्यानंतर आपण जाऊया आता डपळापूर जिल्हा परिषद मतदारसंघाकडे डपळापूर जिल्हा परिषद मतदारसंघात खऱ्या अर्थानं पाच उमेदवार पाच उमेदवारांनी सध्या लढत होते एकमेकात त्यामध्ये पहिलं आहे अकाताए मलकापा दुधाळ राणा रंगले तालुक्यात जिल्हा सांगली यांचं चिन्ह आहे घड्याळ खऱ्या अर्थानं अकाताय मलकापा दुधाळ हे गत जिल्हा परिषद सदस्य आहेत त्यांनी एकेकाळी जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडणूक चांगली गाजवली आहे त्यानंतर त्यामध्ये दुसरं नाव आहे काजल रमेश दुधाळ हे मुक्कामपोष्ठ अंकलेचे आहेत यांचं चिन्ह हात आहे त्यानंतर तिसरं नाव आहे स्वप्नाली मनोज मासाळ हे मुक्कामपोस्ट बादचे आहेत यांचं चिन्ह आहे कमळ हे भाजपकडून आपलं लढवत आहेत निवडणूक लढवत आहेत त्यामध्ये श्रीमती रुक्मिणी कृष्णदेव कोरे हे मुक्कामपोस्ट आहेत त्यांचं चिन्ह आहे नारळ हे अपक्ष निवडणूक लढवत आहेत त्यानंतर पुढचं नाव आहे राजश्री अमोल पांढरे हे मुक्कामपोस्ट कुडनूरचे आहेत हे यांचं चिन्ह आहे छत्री या मतदारसंघात एकूण पाच उमेदवारांनी आपला निवडणुकीचा कार्यक्रम सुरू केला खऱ्या अर्थाने या ठिकाणी पंचरंगी लढत होत आहेत थोडक्यात आपण जाऊया आता डपळापूर पंचायत समिती मतदारसंघामध्ये या मतदारसंघामध्ये पंचरंगी लढत या ठिकाणी होणार आहे यामध्ये हनुमंत दत्तात्रय कोळी राहणार डपळापूरचे आहेत हातोडा विळा आणि तारा हे चिन्ह ते उभे आहेत तर महेश अशोक गावडे राहणार डपळापूरचे आहेत त्यांनी भाजपच्या वतीनं कमळ चिन्ह घेऊन मैदानात आहेत बाबासाहेब बाळू माळी हे मार्केट कमिटीचे संचालक आहेत ते डपळापूरचे आहेत त्यांनी काँग्रेस बाबासाहेब माळी हे विद्यमान मार्केट कमिटीचे संचालक आहेत ते डपळापूर या गावातून राहणारे आहेत त्यांनी काँग्रेस आघाडीचं चिन्ह घेऊन मैदानात आहेत तर किरण नामदेव कोळी हे डपळापूरचे आहेत टेबल चिन्ह घेऊन अपक्ष म्हणून लढत देत आहेत प्रवीण श्रीरंग गडदे हे मोरे कॉलनी संभाजीनगर जतचे आहेत त्यांनी लिफाफा चिन्ह घेऊन डापलापूर येथे निवडणुकीच्या मैदानात ते स्वतः उतरले आहेत यानंतर आपण जाऊया बाज पंच समिती मतदारसंघामध्ये या ठिकाणी अरुण अरविंद गडदे हे बादचे आहेत घड्याळ चिन्ह घेऊन मैदानात आहेत सारिका रोहित गडदे राहणार बादचे आहेत चिन्ह घेऊन मैदानात आहेत तर मनीषा भाऊसो दुधाव या अंकलेज आहेत यांनी भाजपचं कमळ चिन्ह घेऊन मैदानात आहेत आपण जाऊया आता बेळूर जिल्हा परिषद मतदारसंघाकडे जिल्हा परिषद सगळ्यात शेवटचा जो जिल्हा परिषद मतदारसंघ होतो तो बेळूर जिल्हा परिषद मतदारसंघ या जिल्हा परिषद मतदारसंघात तीन उमेदवार उभे आहेत सध्यामध्ये त्यामध्ये पहिलं नाव आहे लक्ष्मीबाई शिवानंद कुंभ कुंभार या मुकामपोष्ठ उमराणीचे आहेत त्यांना त्यांचं चिन्ह जे आहे घड्याळ आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून हे निवडणूक लढवत आहेत त्यामध्ये दुसरं नाव आहे सुजाता निलाप्पा चौखंडे माळी हे पोस्ट माडगाचे आहेत यांना काँग्रेस पक्षाकडून हा त्याचे नाव ते निवडणूक लढवत आहेत त्यानंतर तिसरं नाव आहे जीवनावर शिल्पा रवी कुमार हे मुक्काम पोस्ट बिळुरचे आहेत यांचं चिन्ह आहे कमळ हे भाजपकडून निवडणूक लढत आहेत था। खऱ्या अर्थानं या मतदारसंघात तिरंगी लढत होत आहे या मतदारसंघातील दोन पंचायत समितीचे उमेदवार पुढील प्रमाणे आपण आता बिळूर पंचायत समिती, पंचा समिती गणामध्ये या ठिकाणी चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे सिरसैल पिरगोंडा कोटगोंड मुक्काम पोस्ट आहेत त्यांना धनुष्यबाण चिन्ह मिळालेले आहे बसवराज रुपातप्पा घिज्जी आहेत ते बिळुरचे आहेत त्यांना काँग्रेस पक्षाकडून हातचिन्ह मिळालेले आहे तर भैरप्पा ठक्कप्पा मासाळ हे बिळुरचे आहेत त्यांना भाजपकडून चिन्ह मिळालेले आहे तर तुकाराम तायप्पा कित्तुरे हे साळमळगडी मळगेवाडीचे आहेत त्यांना नारळ चिन्ह या ठिकाणी मिळालेले आहेत तर समिती गण उमराणी या ठिकाणी मीनाक्षी अल्लाप्पा अभंगे या उमराणीचे आहेत भाजपकडून त्यांना कमळचिन्ह मिळालेले आहेत त्यातून ते निवडणूक लढवत आहेत तर श्रीदेवी गिरमल्ला कट्टीमनी या मेंढगिरीचे आहेत त्यांनी हातचिन्ह घेऊन उमराणी पंचसिनी मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी ते निवडणूक लढवत आहेत अशा पद्धतीनं जिल्हा परिषद व पंचसिंगच्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या उमेदवारांनी या ठिकाणी लढत देण्यासाठी सज्ज झालेले आहेत आज अठ्ठावीस तारीख आहे आपण जर बघितलं तर या ठिकाणी सर्वच जे उमेदवार आहेत त्यांच्या चार चार पाच पाच गाड्या परमिशनसाठी या ठिकाणी अगदी बोर्ड बेड लावून या ठिकाणी आलेले आहेत त्यावरती वेगवेगळं स्लोगन आहे परंपरा विकासाची विकासाच्या दूरदृष्टीची त्यानंतर वारं फिरले जनतेच ठरले असे ब्रीद वाक्य घेऊन स्लोगन घेऊन या ठिकाणी निवडणुकीच्या मैदानात हे उमेदवार उतरलेले आहेत त्यामुळं कोण अभ्यास उमेदवार आहेत कोण जत तालुक्याचा विकास करणार आहेत याकडं संपूर्ण मतदारसंघाचं सुद्धा आणि मतदारांचं लक्ष लागून राहिलेलं आहे त्यामुळे अठ्ठावीस ते तीन तारखेपर्यंत जोरदार प्रचाराचा धुरळा या तालुक्यातल्या गावोगावमध्ये या ठिकाणी उठणार आहे आमचं महाचर्चेच्या निमित्तानं त्या धुळ्याकडे लक्ष राहणारच आहे कालच आपण सांगितल्याप्रमाणे रात्री उशिरा ही यादी आपल्या हातात मिळाली त्यानंतर आपण तालुक्यातील आमच्या प्रेक्षकांच्यासाठी ही यादी आपण आपण आता या ठिकाणी देत आहोत आणि आज दिवसभर काही घडामोडी घडतील किंवा उद्या घडतील त्याची तंबूत माहिती आपण महाचर्चेच्या निमित्तानं या ठिकाणी देणार आहोत आज इथंच आपण थांबूया आणि आपण पुन्हा संध्याकाळी भेटूया धन्यवाद